नमस्कार, मी विठ्ठल दत्तात्रय मुनगा पाटील, राहणार अक्कलकोट रोड, सृष्टीनगर. माझं चारचाकी वाहनाचा जुन्या गाड्याचा व्यवसाय आहे. मागील माझं 21 तारखेला एक मनीष काळजे यांच्याविरोधात एक तक्रार आहे. ते तक्रार गुन्हा दाखल झालेला आहे, कारण त्यांच्यासोबत जे काय माझा व्यवहार झाला आहे ते वास्तविक खरं आहे आणि पूर्णपणे खरं आहे. ह्याच्या जे काय असेल ते पुरावेसुद्धा आहेत. मागच्या 4 जानेवारीला तो गाडी बघण्यासाठी अक्कलकोट रोडला माझ्या घरापाशी आला असता तो गाडी 11:30 वाजता तो गाडी बघितले. मग गाडी पसंत आहे म्हटल्यावर मग दुसऱ्या दिवशी 5 जानेवारी 2024ला आकाश मुदगलमार्फत मला फोन आला. मग गाडी अण्णाला घ्यायची आहे, तुम्ही असं असं रेस्ट हाऊसला या, आपलं शासकीय विश्रामगृह रेस्ट हाऊसला या असं म्हणल्यावर मी इथं आले. त्याला गाडी मी त्याला दाखवले. मग चावी घेऊन माझी राईट मारले. मग राईट मारून गाडी फायनली म्हणजे मी 4.5 लाख रुपये होणार असं मी बोलल्यावर ते मी एक राजकीय मोठ्या पदावर आहे, तुम्हाला कुठं तर मी हे करून देईल, मला एक 4 लाखापर्यंत द्या असं मला म्हणलेस. ठीक आहे म्हणून मी 4 लाखापर्यंत मी तयार होऊन 4 लाखाला तयार झालं. व्यवहार कसं करायचं मी असं विचारलं असता पूर्णपणे रोखमध्ये करायचं मला असं बोललं आहे. मग रोखमध्ये आता 1 लाख रुपये तुम्हाला देणार आहे, आम्हाला गाडी द्या म्हणलं ते मी नाकार दिले, म्हणजे होत नाही म्हणले की 1 लाख रुपये ॲडव्हान्स घेतो मी, गाडी जे काय असेल ते तुम्हाला मी पूर्ण पैसे दिल्यावर तुमचं कागदपत्र जे काय असेल ट्रान्सफरला देऊन मी तुम्हाला डिलिव्हरी देतो असं माझं बोलणं झालं होतं. मग त्याने हा रिक्वेस्ट मला खूप काय केलं की माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं नाही की छोटा माणूस की कुठला तर याच्यासोबत व्यवहार केले. मी खूप काही शोरूममध्ये येतं इथं माझं 2-2 3-3 महिन्याचं साईड भेटतं आहे, पण तुमच्याकडे मी 2 दिवसात पैसे देतो म्हणालो. मला आज शुक्रवार आहे, गाडी जे काय असेल मी आजच मी ताब्यात घेणार. मग असं म्हणल्यावर साहेब माझं तुमचं जास्त ओळखी नाही, जे काय असेल ते तुम्ही पूर्ण व्यवहार करूनच पैसे देऊनच तुम्ही घ्या गाडी ताब्यात म्हणल्यावर ते पूर्णपणे विश्वास संपादन केले. मला 1 लाख रुपये देऊन माझ्याकडनं गाडी त्यांच्या ताब्यात घेतले. मग घेतल्यापासून 2 दिवसांनी पैसे देणारा माणूस मला तिसरा दिवस झाला, चौथा दिवस झाला, मी फोन लावतो तो फोन उचलत नाही आहे मनीष काळजे. मग मी चौथ्या दिवशी फोन उचलला नाही, पाचव्या दिवशी दुसऱ्याच्या नंबरवरून फोन केल्यावर फोन उचलला की मी असं असं मी CP साहेबाच्या समोर आहे, CP साहेबासोबत माझं मीटिंग चालू आहे, जे काय असेल तुम्हाला मी एक अर्धा तासाने फोन करतो. अर्धा तास झाला, 2 तास झाला, मग फोन येत नाही. मग त्यानंतर मी कंटिन्यू फोन करायला माझा फोन उचलत नाही. मग दुसऱ्याच नंबरवरून फोन केल्यावर उचलतात. मी आता सध्याला इथं नाही, सोलापुरात मी एका कार्यक्रमामध्ये आहे, ते कार्यक्रम संपून मी तुम्हाला फोन करतो असंच फक्त म्हणायचं, पण भेट काय घ्यायचं नाही. मग याच्यामार्फत मी जे आकाशच्या मार्फत फोन आला, मी आकाश मुदगलला मी फोन केले की हे व्यवहार पूर्ण करणार का नाही, गाडी तसं तुम्ही घेऊन फिरता येत नाही, जे काय असेल गाडी ट्रान्सफर करून तुम्ही फिरा आणि तुम्ही गाडी बेकायदेशीरपणे फिरायला लागला. मी त्याला विनंती केले असता ते म्हणले की साहेब सध्या CM साहेबाकडे गेलेला आहे. 19 तारखेला मोदी साहेब येणार आहेत ना, त्यांच्या नियोजनसाठी CM साहेबांनी बोलवलं आहे. मग किती दिवसात येणार म्हणलो, 2 ते 4 दिवस म्हणलं. मग 2 ते 4 दिवसांनी आल्यावर मला पूर्ण पैसे देणार असं आकाश मुदगलला सांगितलं म्हणून आकाश मुदगल मला सांगितलं. मग सांगितलं मी 2-4 दिवसांनी मी फोन केला, 22-23 तारखेनंतर मी फोन केला, फोन उचलतच नाही आहे. मग ह्याच्यामध्ये मला पूर्णपणे दिशाभूल करायला आहे, माझे पैशाचे काय हे करायला म्हटल्यावर मग आकाश मुदगलला सांगितलं की मला घेऊन या म्हणून. मग मला घेऊन या म्हणल्यावर इथं रेस्ट हाऊसमध्ये त्यांच्या गाडीमध्ये बसूनच मला भेटले की गाडी मी सध्या म्हणजे पैसे जे काय असेल ते तुम्हाला मी लोन करण्यासाठी पेपर पाठवणार आहे, ते पेपर तुम्ही घेऊन लोन करा. साहेब माझ्यासोबत तुम्ही व्यवहार रोख म्हणले, आता तुम्ही लोन म्हणतात. साहेब पहिलंच सांगायला पाहिजे, मी लोन म्हणलं असेल तुम्हाला डिलिव्हरी दिलं नसतं. जे काय असेल लोन झाल्यावर आम्हाला डिलिव्हरी द्यावं लागतं, पैसे भेटले नाही काय भेटले नाही, आता तुम्ही लोन म्हणतो याला 10-15 रोज जाते ती, तुम्ही ट्राय तर करा, 2 दिवसात तुम्ही पहिला बघा, नाही झालं तर मला सांगा म्हणून. मग मला म्हणलं तुमच्याकडं मी फाईल पाठवतो, फाईल तर मला आलंच नाही त्यांचं. आणि मला लोन करण्यासाठी कुठल्या बँकेला म्हणजे त्यांचा फाईल देण्यासाठी कुठलं कागद आलं नाही, काय आलं नाही, जे काय आहे म्हणजे ज्यांच्यासोबत व्यवहार झालेला आहे ते सगळं पूर्ण रोखपणा असं मला म्हणलेलं आहे. मग ते नंतर बदलतात की आम्ही तुम्हाला लोन करून द्या म्हणून सांगितले म्हणून परवा ते बातमीमध्ये सांगतात की 1 लाख रुपये मला दिले, मी स्वतःहून त्यांना मी लोन करून देतो असं मी त्यांना आश्वासन दिलं म्हणून, हे सरासरी खोटं आहे. आणि त्यानंतर म्हणतात की पोलिसं त्यांचा वाद आहे म्हणून पोलिसं मला पुढं करून ते त्यांचा गैरफायदा घ्यायला ते तसं काही नाही. वास्तवस्थिती जे काय आहे माझं सत्य आहे म्हणून तर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. यात कोणाचं कुठलं पोलिसांचं किंवा राजकीय लोकांचं कोणाचाही दबाव नाही आहे. काय दादा, गाडी ताब्यात घेण्यासाठी प्रोसिजर म्हणजे त्यांच्या नावाने आम्हाला डिलिव्हरी नोट करावं लागतं आहे. त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि त्यांचं जे काय ॲड्रेस प्रूफ आहे ते घेऊन आम्हाला RTOची प्रोसेस पूर्ण करून त्यांना आम्ही ताब्यात देत असतो. आम्ही
गाडीची कागदपत्र कुणाच्या नावावर आहेत आणि गाडी ताब्यात येणार आहे का तुमची, कुणाच्या नावावर आहे?
नाही, गाडी म्हणजे मी डीलर आहे, मी मुंबई पुण्यावरून मी आणत असतो. मग मला तिथून आणताना आता कुठलाही डीलर माझा त्याचा डिलिव्हरी नोट बनवून त्याने कस्टमरचे पेपर साईज मला गाडी ताब्यात देतात, पूर्ण मी पैसे भरून मी आणत असतो. मग त्यानंतर माझी जबाबदारी असते की मी समोरच्याला विकल्यावर मी ते पूर्णपणे RTO pass त्यांच्या नावावर करून पर्टिक्युलर त्यांना मी पाठवायचं. गाडी बांग म्हणून नावाने, एक मॅडमचं नावाने आहे गाडी, ते मॅडमचं माझं डायरेक्टलं म्हणजे डील झालेलं नाही आहे. ते मॅडमने एका कंपनीला दिली, मग त्या कंपनीचा मार्फत एक डीलरने घेतलं मुंबईचं, मग तो डीलरने मला दिला गाडी. कान म्हणून आहे, तो कुर्ल्यामध्ये राहतो, मी कुर्ल्यामधनं गाडी आणलेला आहे.
पोलीस काय म्हणतात, गाडी तुम्हाला परत मिळणार आहे का?
हो, गाडी मला ताब्यात म्हणजे मला जे काय असेल ते कोर्टातनं मला मिळणार आहे गाडी.